माझं नाव सागर आहे. मी कॉलेजला जायला सकाळी साडेसहा वाजता निघायचो. माझं गाव खंडाळा हे कॉलेजपासून पंधरा किलोमीटर दूर होतं. त्यामुळे मला रोज कॉलेजला जाण्यासाठी आणि परत येण्यासाठी खूप प्रवास करावा लागायचा. कॉलेज संपल्यावर मी दुपारी एक वाजता घरी पोहोचायचो. जेवण करून, आंघोळ करून मी थोडा विश्रांती घेत असे. मग मी आमच्या पन्नास एकराच्या मोठ्या शेताकडे जायचो. मी कॉलेजची पुस्तकं घेऊनच शेतात जायचो, कारण अभ्याससोबतच शेतीत मदत करायची सवय होती. आमच्या शेतात काम करणारे मजूर आणि बायका नेहमी राहत. रोज बऱ्याच बायका व तरुण मुली शेतात येत असत. मी शेतात पोचलो की माझं स्वतःचं काम करून त्यांना कुठे मदतीची गरज आहे का ते बघायचो. लहान सहान कामं, उदाहरण पाणी भरून देणं, खुरपणीला साहित्य देणं, असं काही ना काही करतच असे. बायका शेतामध्ये रोपण करत असताना त्या शेतातलं गवत कापून शेताच्या कडेला असलेल्या झोपडीत टाकत असत. कारण आमच्याकडे तीस म्हशी होत्या आणि त्यांना रोज भरपूर वैरण लागत असे. गवत झोपडीत नेण्याची जबाबदारी दोन अनुभवी बायकांवर होती. त्या गवत व्यवस्थित वाळवून साठवून ठेवायच्या. आमचं शेत मोठं असल्यामुळे रोज जवळपास तीसपेक्षा जास्त मजूर तिथे काम करत असत. त्यामुळे गवतही मोठ्या प्रमाणात मिळायचं. हेच गवत आम्ही घरच्या घरी वापरून म्हशींना वैरण म्हणून देत असू. म्हणून ते गवत आणून शेताच्या कडेला असलेल्या झोपडीत नीट रचून टाकत होते. मजूर सर्व खंडाळा गावातीलच होते. त्यात काही तरुण हसतमुख मुली राहत होत्या, तर काही लग्न झालेल्या पण उत्साही बायका होत्या. त्या सर्वजणी गावातील असल्यामुळे आणि अनेक जणी आपसात नात्याने एकमेकींच्या जावई, दीर, भावजया होत्या. त्यामुळे त्यांच्यात एक वेगळीच घनिष्ठता आणि ओढ होती. काम करतानाही त्यांची गप्पांची आणि मस्करीची धमाल चालूच असायची. आम्ही एकमेकांना दीर, भावजय, मामा, मावशी असं म्हणत हसत खेळत काम करायचो. त्यामुळे शेतात आल्यानंतर त्या सर्वजण माझीही मस्करी, टिंगल करायच्या आणि माझा पण हसून हसून वेळ जात होता. सगळ्यांचा असा मजेशीर टाइमपास होऊन जायचं की श्रमाचंही भान राहत नसे. कामाला आलेल्या बायकांमध्ये मिनल नावाची एक तरुण, सुंदर आणि देखणी बाई आमच्याकडे रोज कामाला यायची. ती नात्याने माझी वहिनी लागत होती. त्यामुळे ती माझी खूप खवखवीत आणि थेट चेष्टा करायची. मीही तिची अडवून मिश्कीलपणे, थोडीशी बिनधास्तपणे चेष्टा करत असे. ती दिसायला खरोखर सडपातळ, गोरी आणि आकर्षक होती. त्यामुळे नकळत माझं लक्ष तिच्याकडे जास्त जात होतं. मी तिच्याशी खूप मोकळेपणाने आणि थेट बोलत होतो. त्यामुळे तीही माझ्याशी तशीच बिनधास्त वागायची. कामाचं वातावरण असूनही आमचा संवाद निखळ आणि हसत खेळत भरलेलं असे.
शेतात गेल्यानंतर कपडे खराब होऊ नयेत म्हणून मी घरातील एक जुनी पण आरामदायक पॅन्ट घालत होतो. कारण मळप, चिखल, गवत यामुळे कपड्यांना लगेच डाग पडायचे. चिखल चिकटायचा. मी चांगले कपडे घरी उतरवून ठेवून ती साधी पॅन्ट घालूनच शेतात फिरत होतो. माझं लक्ष मात्र शेताच्या कामाबरोबरच त्या वातावरणात मिसळलेल्या भावनांवर आणि नात्यावरही होतं. त्यामुळे माझे कपडे खराब होत नव्हते. मिनल वहिनी दिसायला खूपच आकर्षक, गोऱ्यापान आणि प्रसन्न व्यक्तिमत्वाची होती. ती मला मनापासून आवडत होती. आता मी तिच्यासाठीच रोज शेतामध्ये जायला उत्सुक असायचो. ती माझ्याशी हसत खेळत, मिश्कील बोलत असे. त्यातून मला एक वेगळीच मजा वाटायची. मीही तिची मस्करी करत असे आणि शेतात गेल्यावर वेळ कसा जातो, दिवस कसा मावळतो तेच कळत नसे. एका दिवस ती म्हणाली, "सागर, तू रोज कॉलेजला जातोस म्हणजे नक्कीच एखादी मैत्रीण मिळाली असणार." मी हसून तिला उत्तर दिलं, "अगं वहिनी, अजूनपर्यंत मला कोणीच पटली नाहीये." मग मी थोडं मिश्कीलपणे विचारलं, "तुझी एखादी बहीण असेल तर तिलाच पटवू का?" त्या क्षणी ती हसत म्हणाली, "तुझ्यासारख्या माणसाला एक मुलगी पटली नाही आणि तू माझ्या बहिणीला कसं पटवणार?" मी थोडासा गंभीर होत उत्तर दिलं, "मी अजून प्रयत्नच केला नाहीये, पण एकदा केला की यश पक्कं आहे." ती पुन्हा मिश्कीलपणे हसत म्हणाली, "चल सांगू नको, तू एकही मुलगी पटवणार नाहीस." मी थोडासा नाराज होऊन विचारलं, "असं का म्हणतेस तू?" त्यावर ती म्हणाली, "मग एखादी पटवून दाखव ना." मी हसून म्हणालो, "ठीक आहे, मग तुलाच पटवतो." ती एकदम थांबली आणि म्हणाली, "माझं काय? मला पटवलं तर तुझ्या भावाचा वांदा होणार नाही का?" मी उत्तर दिलं, "मी फक्त टाईमपाससाठी पटवतो, लग्न थोडीच करणार आहे. त्यामुळे भावाला काही प्रॉब्लेम नाही." ती खळखळून हसली आणि म्हणाली, "मग कर प्रयत्न, बघू तरी किती ताकद आहे तुझ्यात." मला त्या क्षणी एक गोष्ट लक्षात आली. तिला माझ्यावर थोडासा विश्वास वाटत होता. म्हणून मी तिची मस्करी अजून जास्त करू लागलो. मला तिच्याशिवाय शेतात जाण्याचा मूडच यायचा नाही. आम्ही शेतात एका कोपऱ्यात बसत असे आणि मी तिथे खूप वेळ तिच्याशी गप्पा मारत असे. ती इतकी सुंदर होती की माझं संपूर्ण लक्ष तिच्याकडेच वळत होतं. कोणताही तरुण तिच्या सौंदर्याकडे दुर्लक्ष करूच शकणार नव्हता. माझं अजून लग्न झालं नव्हतं, त्यामुळे मी आता मिनल वहिनीच्या प्रेमात पुरता बुडलो होतो. माझ्या स्वप्नातही फक्त तिचाच भास होत होता. मी झोपेतसुद्धा तिचाच विचार करत होतो. कधी एकदा तिला जवळ घेतो, तिच्याशी अजून बोलतो आणि ती फक्त माझी होते, अशी भावना मनात सतत यायची. शेतात गेल्यावर ती जाणीवपूर्वक मला लाईन देत होती, हलक्याशा कटाक्षाने आणि हसण्यातून, आणि म्हणूनच मीही हळूहळू तिच्या मागे लागलो होतो. मिनल वहिनीचं माहेर आमच्या खंडाळा गावापासून साधारणतः पस्तीस किलोमीटरवर होतं. एक दिवस सकाळी त्या आमच्या घरी आल्या.
कळले की त्यांच्या मावशी वारल्या होत्या आणि त्यामुळे त्यांना माहेरी तात्काळ जायचं होतं. पण त्यांच्या पतीला त्यावेळी गावी काही कामासाठी जावं लागलं होतं. त्यामुळे त्यांना न्यायला घरात कोणीच नव्हतं. म्हणून त्या थेट माझ्या आईकडे आल्या आणि सांगितलं. आईने लगेच होकार दिला आणि मला हाक मारून म्हणाली, सागर, मिनलसोबत तिच्या माहेरी जा. ती एकटी आहे. गाडी घे आणि तिला घेऊन जा आणि संपूर्ण कार्यक्रम आटोपल्यावर परत घेऊन ये. मी लगेच म्हणालो, ठीक आहे आई, मी जातो. मग मी माझं एक हलकं आरामदायक कपड्याचा ड्रेस घालून तयार झालो. मोटरसायकल काढली आणि तिच्यासोबत निघालो. मिनल वहिनी मागे बसल्या होत्या. त्यांचा हात माझ्या खांद्यावर हलकं टेकलेलं होतं. हवेत थोडीशी ओलसर गारवा होता आणि मनात नकळत हुरहुर तिच्या माहेरी पोहोचलो. तिथे वातावरण गंभीर आणि शांत होतं. मावशीचा कार्यक्रम सुरू होता. त्यांनी मला बाहेर थांबायला सांगितलं आणि मी सावधपणे सगळ्यांचा आदर ठेवून थांबलो. सर्व विधी आटोपल्यानंतर आम्ही परतीच्या वाटेला लागलो. रस्ता ओलांडताना आकाशात काळसर ढग आले आणि काही वेळातच पाऊस सुरू झाला. पाऊस खूपच जोरात आणि मुसळधार होता. म्हणून आम्ही रस्त्याच्या कडेला एका मोठ्या झाडाखाली गाडी थांबवली. पण पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता. मग माझ्या नजरेस थोड्याशा अंतरावर एक जुनी मोकळी झोपडी पडली. मी म्हणालो, वहिनी, चला तिथं थांबूया. गाडी पण भिजेल आणि आपण सुद्धा. ती म्हणाली, हो चला, बाहेर खूपच भिजतंय. आम्ही त्या झोपडीमध्ये जाऊन गाडी तिथेच एका कोपऱ्यात लावली. झोपडी जुनाट होती, पण ओलसर वास आणि पावसाच्या थेंबांचा आवाज खूप शांतता निर्माण करत होता. आम्ही तिथेच थांबून पावसाचं थांबण्याची वाट पाहू लागलो. आता त्या झोपडीत फक्त आम्ही दोघंच होतो आणि बाहेर पाऊस थांबण्याचं काहीच चिन्हच नव्हतं. याचा फायदा घेऊन मी वहिनीसोबत काही वेगळं करू शकतो असे मला वाटू लागले. मी वहिनीला म्हटलं, किती छान वातावरण आहे. बाहेर मस्त पाऊस पडत आहे. झोपडीमध्ये फक्त आपण दोघंच आहोत. तर आपण दोघांनी इथे पावसाची मजा घेतली तर दोघांना किती छान वाटेल, असं मी त्यांना म्हणालो. तेव्हा त्या म्हणाल्या, तुला नेमकं काय म्हणायचं आहे? मी म्हणालो, तुला कळलं नाही का? त्या म्हणाल्या, आता तू मोठा झाला आहेस म्हणून मी तुझ्या आईला सांगून तुझे लग्न करायला सांगते. त्या मला नकार देत होत्या, पण त्यांच्या नजरेत आणि हालचालीत मला होकार दिसत होता. त्यांनाही मनापासून तेच वाटत होते, पण त्यांना थोडी लाज वाटत होती. त्यामुळे मी त्यांना अजून फ्रेंडली करण्याकरता त्यांच्याशी खेळ खेळायला लागलो. बाहेर जोरात पाऊस पडत होता. आतमध्ये फक्त आम्ही दोघेच होतो. त्यामुळे मी त्यांना पकडलं असतं तरीसुद्धा माझं काम भागत होतं. परंतु मी असलं धाडस करायला तयार होत नव्हतो. वहिनीला आपण तयार करू असं मी ठरवलं होतं. वहिनी पण आता तयार व्हायला लागली होती. त्यामुळे आता आपली इच्छा पूर्ण होईल असं मला वाटायला लागलं होतं. परंतु तोपर्यंत तिथे एक सायकलवर शेतात काम करणारं जोडपं झोपडीत आलं.
आता आम्ही दोघे आणि ते दोघे असे चार जण झोपडीमध्ये होतो. त्यामुळे माझ्या मनामध्ये जे विचार चालू होते त्या सर्व विचारांची मला माघार घ्यावी लागली. कारण मला चांगला भेटलेला चान्स त्या दोघांनी घालवला होता. त्यामुळे मला त्यांचा खूप राग आला होता. पाऊस उघडल्यावर आम्ही दोघं घरी निघालो. घरी आल्यानंतर मी त्यांना त्यांच्या घरी सोडलं व मी माझ्या घरी आलो. दुसऱ्या दिवशी मधुर सकाळच्या थोड्याच उन्हात मी परत शेतात गेलो होतो. शेतात पोचलो तर आज मिनल वहिनीचं वागणं अधिकच सहज आणि खास मनमोकळं वाटत होतं. मी दुरून येताना त्यांनी हलकंसं पण अर्थपूर्ण हसू दिलं. ते पाहून माझ्याही ओठावर आपोआप हसू उमटलं. मनातल्या मनात विचार आला, काल झोपडीत ती संधी जवळ आली होती, पण त्या सायकलवाल्यामुळे हातून निसटली. खरंच वाईट वाटत होतं. पण आज पुन्हा ती आणि मी, फक्त आम्ही दोघेच होतो शेतात. मिनल वहिनी गवत टाकण्यासाठी हळूहळू झोपडीच्या दिशेने येत होत्या आणि मी आधीच झोपडीत गवताची गंजी टेकून शांत बसलो होतो. त्या आत आल्या आणि मी त्यांचं ओझं घ्यायला पुढे गेलो तेव्हा त्यांनी हसतच माझ्या तिथे नकळत जोराने हाताने रगडलं. माझ्यासोबत त्यांनी असं केलं म्हणून मी आश्चर्यचकित झालो आणि मीही तेच केलं. मीही माझ्या हाताने त्यांच्या तिथे रगडलं. त्या क्षणी लक्षात आलं, त्यांनी तिथे काहीच घातलं नव्हतं. त्या स्वतः मजेत, मस्तीत जणू खेळकरपणे वागत होत्या. त्यांचं हास्य आणि डोळ्यातला मिश्कील भाव मला मंत्रमुग्ध करत होता. त्या मला पुन्हा गवताच्या गंजीवर लोटून म्हणाल्या, काल झोपडीत काय करायचं म्हणत होता ते आता कर. हे ऐकून माझ्या मनातला आनंद शब्दात सांगणं शक्य नव्हतं. मी खूप दिवसापासून ह्या क्षणाची वाट पाहत होतो. आम्ही दोघंही त्या गवताच्या गंजीवर खूप मस्ती केली, खूप हसलो आणि खूप जवळ आलो. त्या दिवशी वहिनी माझ्यामुळे खूप रडल्या. त्या म्हणत होत्या, सुजवण्याची पण एक लिमिट असते. पण मी माझ्या मनातली एक जुनं दडपलेली इच्छा आज पूर्ण झाली होती. आता आम्ही रोज शेतात जायचो तेव्हा माझ्या मनात जी इच्छा सुजवण्याची यायची ती मी फिक्कट गुलाबी सुजवून पूर्ण करून घेत होतो.